सायली गप्प बसली होती. तिच्या हातातील चहा थंड झाला होता, पण तिच्या मनातील आठवणी मात्र तापलेल्या होत्या. संध्याकाळच्या आभाळात सायंकाळी सूर्य मावळत होता, तसंच तिच्या आयुष्याचंही एक प्रकाशमान पान मावळत चाललेलं होतं. तिच्या आणि अर्जुनच्या लग्नाला 15 वर्ष झाली होती. संसारात सगळं काही ठीकठाक होतं. पैसा, प्रतिष्ठा, सुंदर घर, आदर्श मुलगा, पण तरीही काहीतरी अपूर्ण होतं. अर्जुन हा एक यशस्वी बिझनेसमॅन होता. नेहमी कामात व्यस्त असायचा. सायली मात्र शांत, प्रेमळ आणि कुटुंबासाठी जगणारी स्त्री होती. सकाळी उठून घर सांभाळायची, घरातील कामे करायची, सासू सासऱ्यांना औषधे द्यायची, मुलगा अर्शच्या शाळेची तयारी करायची. असंच तिचं आयुष्य एका चौकटीत होतं. पण मनाच्या कोपऱ्यात ती रोज काहीतरी शोधत होती, ज्याला नावही देता येत नव्हतं. एका संध्याकाळी ती घराच्या गच्चीवर उभी राहिली होती. वाऱ्याची झुळूक केसांशी खेळत होती. समोरच्या घरात कोणीतरी नुकतंच राहायला आलं होतं. त्यांचं दार उघडं होतं. सामान आतमध्ये जात होतं. तेथे एक माणूस तिला दिसला, जो साधा पण चेहऱ्यावर एक शांत भाव होता. सायलीने पहिल्यांदाच त्याच्याकडे पाहिलं आणि काहीतरी तिला वेगळं जाणवलं. तो चेहरा परिचित नाही, पण त्यात एक ओळखीचं शांत सौंदर्य होतं. दुसऱ्या दिवशी सकाळीच ती पुन्हा गच्चीवर आली. समोरच्या घरात तोच माणूस एका झाडाला पाणी घालत होता. सायलीने हसत विचारलं, "नवीन राहायला आला आहात का?" तो हसला, "हो, कालच आलो आहे. माझं नाव कबीर आहे. छान आहे घर आणि इथे वातावरण देखील बरं आहे. हो, शांत आहे सगळं. आणि जरा मनही शांत व्हावं म्हणून इथे आलो आहे." त्याच्या आवाजात देखील काहीतरी होतं, कदाचित शांतता, पण वेदना दडलेली होती. तेव्हा सायलीला कुतूहल वाटत होतं, पण तिने विचारलं नाही. फक्त मनात विचार उमटला, या माणसाच्या डोळ्यात काहीतरी खूप खोल आहे. मग पुढचे काही दिवस गच्चीवरून अधूनमधून दोघांची बोलणी व्हायची. हवामान, झाड, पाऊस, आयुष्य असे विषय साधे, पण संवाद मात्र मनाच्या खोलवर पोहोचणारे होते. सायली लक्ष देऊ लागली की कबीर नेहमी एकटाच राहायचा असायचा. घरात दुसरं कोणी राहत नाही. एके सकाळी असं तिने विचारलं, "तुम्ही एकटे राहता का?" तो क्षणभर गप्प राहिला. मग म्हणाला, "हो, 3 वर्षांपूर्वी बायको एका अपघातात गेली." हे ऐकून सायली थोडा वेळ थबकली आणि म्हणाली, "माफ करा, मला माहिती नव्हतं." "काय माफी मागायची? आयुष्य असंच असतं. कोणी आपलं असतं आणि क्षणात कोणीतरी परकं होऊन जातं." त्या दिवसानंतर त्यांच्या संवादात एक वेगळंपण आलं. सायली कधी त्याला चहा देऊ लागली, तर कधी त्याने तिला एखादं झाड लावायला दिलं. खरं तर ते नातं प्रेमाचं नव्हतं, पण ते मनाच्या ओळखीचं, शब्दांशिवाय उभं राहिलेलं नातं होतं. एका दिवशी अर्जुन बाहेरगावी गेलेला असताना सायली आजारी पडली. ताप जास्त, घरात सासू सासरे गावाला गेलेले होते. संध्याकाळी बेल वाजली. दार उघडल्यावर कबीर उभा होता. तुम्ही ठीक दिसत नाही आहात. औषध घेतलं का? ती थकलेली, अशक्तपणे म्हणाली, नाही, काही नाही, थोडा तापच आहे. थोडा? चेहरा बघून वाटते खूप आहे. थांबा, मी औषध घेऊन येतो. मग त्याने जवळच्या मेडिकलमधून औषधं आणून दिले. सूप करून दिलं आणि तो शांतपणे म्हणाला, स्वतःची काळजी घ्या. आपण दुसऱ्यांची काळजी घेतो, पण स्वतःलाच विसरतो. त्या वाक्याने सायलीच्या मनात काहीतरी हललं. कधी कोणीतरी तिच्यासाठी असं मनापासून बोललं होतं का, याचा ती विचार करू लागली. ती स्वतःला थांबवू शकली नाही. डोळ्यात पाणी आलं. धन्यवाद कबीरजी, एवढंच ती म्हणू शकली. असेच काही दिवस गेले आणि त्यांच्यामध्ये एक अव्यक्त जवळीक निर्माण झाली. ती फक्त नजरेतून, काळजीतून आणि न बोललेल्या भावनेतून उमटत होती. सायली रात्री कधीकधी विचार करायची, हे काय आहे नेमकं? ती विवाहित होती आणि कबीर एकटा होता. पण दोघांचं नातं पवित्र होतं. त्यात कुठेही स्वार्थ, वासना किंवा सीमोल्लंघन नव्हतं, तर ते फक्त समजून घेणं होतं. एके संध्याकाळी पावसात ती गच्चीवर उभी होती. कबीर आला. दोघे ओले झाले, पण बोलले नाहीत. फक्त डोळ्यातून एकमेकांशी काहीतरी सांगितलं गेलं. मग कबीर शांतपणे म्हणाला, सायलीजी, काही नाती शब्दांशिवाय तयार होतात आणि कधीकधी त्यांचं अस्तित्वच सगळ्यात पवित्र असतं. ती थोडी हसली. मला माहिती आहे कबीरजी, हे नातं असंच राहू द्या, शुद्ध आणि मर्यादेमधलं. तेव्हा दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि न बोलताही या गोष्टीला मान्यता दिली. त्या दिवसापासून ते एकमेकांच्या आयुष्यात होते, पण मर्यादेच्या चौकटीत होते. तो तिच्या मनाचं समाधान बनला आणि ती त्याच्या आयुष्याची शांतता, छाया बनली. असं त्यांच्या जीवनात पवित्र नातं जन्म घेतलं गेलं. कधी व्यक्त झाले नाहीत, पण मनात मात्र कोरलं गेलेलं नातं होतं. त्या पावसानंतरचे दिवस शांत होते, पण सायलीच्या मनात मात्र अस्वस्थतेचा पाऊस सुरूच होता. कबीरची साथ तिच्यासाठी आता सवय झाली होती. सकाळी गच्चीवर एक क्षण जरी त्याला पाहिलं की दिवस पूर्ण वाटायचा आणि संध्याकाळी त्याच्याशी दोन शब्द जरी बोललं की मनातील भार हलका व्हायचा. पण मनाच्या एका कोपऱ्यात अपराधीपणाची एक सावली होती. मी विवाहित आहे, तरी मला त्याच्याशी एवढं जोडलेलं का वाटतंय? मग ती स्वतःला समजवायची, हे प्रेम नाही, तर हे फक्त आत्मीयता आहे. पण मन ऐकत नव्हतं. एका दुपारी अर्जुन अचानक घरी आला. बाहेरगावचं काम लवकर संपलेलं होतं. सरप्राईज! त्याने हसत म्हटलं. सायली आनंदी झाली, पण मनात एक विचित्र भीती होती. संध्याकाळी जेवताना अर्जुन बोलला की, समोरच्या घरात कोणीतरी राहायला आलंय ना? तुझ्या बोलण्यातून समजलं. हो, कबीर नावाची व्यक्ती आहे. एकटा राहतो. अर्जुनने थोडं स्मितहास्य केलं. बरं बरं, पण तुला सगळ्यांचं एवढं का कुतूहल असतं?
थोडं स्वतःकडेही लक्ष दे. सायली काही बोलली नाही, फक्त जेवण वाढत राहिली. अर्जुनच्या शब्दांनी मनात काटा टोचला की मी काही चुकीचं करते का? तिच्या मनात उत्तर नव्हतं, पण अपराधीपणाची जाणीव मात्र वाढत चाललेली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी गच्चीवर सायली आली तर कबीर नेहमीसारखा हसला आणि म्हणाला, तुमचे मिस्टर आले आहेत ना? हो, कालच अचानक आले. हां का, बरं झालं. तुम्ही आनंदी दिसता. सायली थोडी गप्प झाली. मग म्हणाली, कबीरजी, अर्जुनला कधी कधी वाटतं मी अनोळखी लोकांशी जास्त बोलते. तो असा नाही, पण समाजात काही बोललं गेलं तर? कबीर शांत राहिला आणि थोडं थांबून म्हणाला, सायलीजी, समाजाचं काम बोलणं आहे, पण आपण काय आहोत हे आपल्यालाच ठाऊक असतं. हे आपल्यालाच ठाऊक असावं. आपण मर्यादेत राहतोय ते पुरेसं आहे. सायलीने त्याच्याकडे पाहिलं. त्या नजरेत इतकी प्रामाणिकता होती की तिचं सर्व शंका क्षणभरात विरघळल्या. ती मनात म्हणाली, हे नातं खरंच पवित्र आहे. काही दिवस गेले. अर्जुन पुन्हा ऑफिसच्या कामात व्यस्त झाला. सायली आणि कबीर पुन्हा आपल्या ओळखीच्या गच्चीवर भेटू लागले. पण यावेळेस त्यांच्या गप्पांमध्ये जरा अधिक भावना होत्या. कबीरचा एकाकीपणा, त्याच्या पत्नीच्या आठवणी आणि सायलीचा रिकामा संसार, रिकामं मन या सगळ्याने दोघांच्या मनात एक समान वेदना निर्माण झाली होती. एके दिवशी कबीरने सायलीला विचारलं, तुम्ही कधी स्वतःसाठी जगलात का? ती थोडी हसली. स्त्रिया स्वतःसाठी जगतात का कधी? पण जगायला हवं. कधीतरी स्वतःचा विचार करा. तुमचं मन इतकं सुंदर आहे. पण तुम्ही त्याला कायम दडवून दाबून ठेवलेलं आहे. सायली थबकली, कारण याआधी कोणी असं तिच्याबद्दल इतकं प्रेमाने समजून बोललेलं नव्हतं. त्या रात्री ती बराच वेळ झोपली नाही. ती स्वतःलाच विचारत होती की कबीरबद्दलचे हे आपलेपणा मी का अनुभवते? पण उत्तर काही मिळत नव्हतं. काही आठवड्यांनी सायलीचा वाढदिवस आला आणि अर्जुनने नेहमीप्रमाणे ऑफिसमध्ये मीटिंग असल्याचं सांगून उशिरा येणार असं सांगितलं. त्यामुळे सायली मनात हळहळली. कधीतरी माझ्यासाठी थोडा वेळ काढला असता तर? पण नाही, नेहमीच कामाचा जास्त महत्त्वाचं वाटतं त्यांना. संध्याकाळी दारात बेल वाजली. दार उघडलं तर समोर कबीर उभा होता. एक छोटं गुलाबाचं झाड. हॅपी बर्थडे सायलीजी. हे झाड तुमच्यासारखं आहे. शांत, प्रसन्न, पण सुगंध देणारं. सायलीच्या डोळ्यात अश्रू आले. तिला शब्द फुटले नाहीत. तुमच्या लक्षात होतं? एवढंच ती कुजबुजली. त्यावर कबीर म्हणाला, जे मनाला स्पर्शून जातं ते कसं विसरावं? तेवढ्यात सासू हॉलमध्ये आली. सायली, कोण आलं आहे? सायली घाबरली. ते शेजारचे कबीरजी झाड द्यायला आले होते. सासूने एक कटाक्ष टाकला तर त्या नजरेत संशय होता आणि ती नजर सायलीला भेदून गेली. मग त्या दिवसानंतर घरातील वातावरण बदललं. सासूला काहीतरी जाणवलं होतं आणि ती अर्जुनला सांगणार होती. त्यामुळे सायली अस्वस्थ झाली. तिचं मन ओरडत होतं की मी काही चुकीचं केलेलं नाही, पण समाज आणि घर या दोन्ही गोष्टी स्त्रियांच्या भावनेपेक्षा जास्त मोठ्या असतात. एका रात्री अर्जुन अचानक म्हणाला, सायली, आई म्हणत होती की तू आजकाल शेजाऱ्यांशी जरा जास्तच बोलतेस, हे खरं आहे का? सायलीला दडपण आलं. अर्जुन, तुम्ही हे काय बोलताय? ते फक्त शेजारी आहेत आणि माझ्या वागण्यात काही चूक नाही. हे ऐकताना अर्जुनच्या आवाजात थंडपणा होता. मी काही आरोप करत नाही, पण लोक बोलतात सायली, जे मला आवडत नाही असं काही ऐकायला.
लोक बोलतात म्हणून मी स्वतःला बंदिस्त करावं का? ती डोळ्यातून पाणी आणून म्हणाली. मी तसं म्हणालो नाही, पण मर्यादा ठेव. त्या रात्री दोघे वेगवेगळ्या खोलीमध्ये झोपले. सायलीच्या मनात दुःख, राग आणि असहाय्यता एकत्र सगळं दाटलं होतं. कारण आज एक पवित्र नातं आता संशयाचं कारण बनलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी कबीर गच्चीवर आला, पण सायली तेथे नव्हती, तर ती खिडकीतून त्याच्याकडे पाहत होती. त्याच्या चेहऱ्यावर देखील दुःख होतं. थोड्या वेळाने त्याने तिला एक चिठ्ठी पाठवली. त्यात लिहिलं होतं की, सायलीजी, काही नाती मनात जन्म घेतात आणि समाजात मरतात, संपतात. आणि मला नको आहे की तुमचं आयुष्य माझ्यामुळे कुठल्याही शंकेच्या सावलीत यावं, त्याचा तुम्हाला त्रास व्हावा, हे मला नको आहे. म्हणून मी हे घर सोडून जातोय. पण लक्षात ठेवा, काही नाती अंतराने नाही तर आत्म्याने जोडलेली असतात आणि ती मनात कायम जिवंत राहतात. हे वाचून सायली रडत राहिली. तिला वाटलं, काही नात्यांना शेवट नसतो, तर ते फक्त विरह असतो. मग त्या दिवसानंतर कबीर त्या घरात दिसला नाही. सायलीचं जीवन पुन्हा नेहमीसारखं, पहिल्यासारखं झालं. पण तिच्या मनात एक पोकळी कायम राहिली. तिने त्या झाडाची काळजी घेणं सुरू ठेवलं. गुलाबाचं झाड, ज्यात तिच्या पवित्र नात्याचा सुगंध होता. कबीर गेल्यापासून सायलीचं मन व घर शांत झालं होतं. तिचं रोजचं कामं, जगणं तसंच झालं होतं. सकाळचा स्वयंपाक, घरकाम, मुलाचा अभ्यास, अर्जुनचं ऑफिस. पण तिच्या मनात मात्र एक गहिरं रिकामपण वावरत होतं. ती ज्या गच्चीवर रोज वाऱ्याशी बोलायची, तिथे आता फक्त वारा आणि तिचं मौन होतं. गुलाबाचं झाड मात्र दररोज फुलायचं. ती त्याला पाणी घालताना म्हणायची, तू तरी असं का फुलतोस रोज? तुलाही त्याची आठवण येत नाही का? असाच काळ सरकत गेला. महिने गेले, मग वर्ष देखील असेच निघून गेली. कबीरचा काहीच पत्ता नव्हता. पण त्याच्या आठवणीने सायली मनात त्या झाडासारख्या दररोज फुलत होती. एके दिवशी अर्जुनच्या ऑफिसमध्ये काही बदल झाले. त्याची दुसऱ्या शहरात ट्रान्सफर झाली. सायलीने विरोध केला नाही. कदाचित तिला त्या जुन्या ठिकाणाहून दूर जाण्याची देखील गरज होती. त्या गच्चीतून, त्या आठवणीतून आणि त्या झाडातून देखील. पण हे सोपं नव्हतं, कारण ती जिथे जाईल, आठवणी तिथेच सोबत येणार होत्या. त्यानंतर ते नवीन शहरात राहायला गेले. नवीन शहर, नवं घर. नेहमीप्रमाणे अर्जुन त्याच्या कामामध्ये व्यस्त पुन्हा झाला, तर मुलगा कॉलेजमध्ये जात होता आणि सायली पुन्हा एकदा एकटी पडली होती. पुन्हा तोच रिकामापणा तिच्या वाट्याला आला होता. एका सकाळी ती जवळच्या मंदिरात गेली होती. मंदिराच्या आवारात तिला एक लहान मुलगी पडलेली दिसली. तिने तिला उचललं, पाणी दिलं आणि मंदिरातल्या पुजाऱ्याला विचारलं, ही मुलगी कोण इथे आहे एकटीच? त्यावर ते पुजारी म्हणाले, तिची आई गेली म्हणतात, बाप कुठे आहे माहिती नाही. हे ऐकून सायलीचं मन हललं आणि सायलीने कोणताही जास्त विचार न करता तिने त्या मुलीला, गार्गीला तिच्या घरी आणलं. आणि काही दिवसामध्येच गार्गीच्या येण्याने घरात आनंद भरला. तिच्या हसण्याने सायलीचं एकाकीपणा काहीसा हलका झाला. ती गार्गीला प्रेमाने सांभाळू लागली, जणू स्वतःचीच मुलगी असावी अगदी तशीच.
एके दिवशी गार्गीने विचारलं, "काकू, माझे बाबा येतील का कधी?" सायली गप्प बसली. "कदाचित हो. सगळ्यांनाच कधी ना कधी देव परत आणतो," असं निरागसपणे गार्गी बोलली. मुलीचे ते प्रश्न सायलीच्या मनात रुतले. सायली आता रोज प्रार्थना करू लागली, देवा, या मुलीचा बाप जरी भेटला तरी तिचं आयुष्य पूर्ण होईल. तिला तिचे वडील भेटू देत. असेच महिने गेले. एका समाजसेवी कार्यक्रमात सायली एका आश्रमात गेली. विधवा, वृद्ध आणि अनाथांसाठी असलेल्या केंद्रात ती तिथे कपडे आणि औषधे देण्यासाठी गेली होती. तिचे स्वागत करत एक आवाज आला, "सायलीजी?" ती थबकली. आवाज परिचित होता. पाठीमागून तो आवाज पुन्हा आला, "सायलीजी, तुम्ही खरेच इथे आहात का?" मग ती मागे वळली तर समोर कबीर उभा होता. तेव्हा क्षणभर सगळं थांबलं. हवा, आवाज, वेळ सगळं काही थांबलं असा भास झाला आणि तिच्या डोळ्यात पाणी आलं. कबीर थोडा वृद्ध दिसत होता, पण तोच शांत भाव चेहऱ्यावर होता. "तुम्ही इथे?" ती बोलली. कबीर हळूच हसला, "मी इथे काम करतो. पत्नी गेल्यावर आयुष्य रिकामं झालं. मग ठरवलं की ज्या लोकांना आधार नाही त्यांच्यासाठी काहीतरी करावं. या आश्रमात व्यवस्थापक म्हणून काम करतो." हे ऐकताच सायली स्तब्ध झाली. "मी विचार करत असे की तुम्ही कुठे गेलात." पण तेव्हा कबीरने तिला थांबवत म्हटलं, "काही नाती अंतराने दूर जात नाहीत, तर मी तुमच्या आठवणीत नेहमीच होतो." दोघेही बराच वेळ काही बोलले नाहीत, पण त्या शांततेत इतक्या भावना दडल्या होत्या की शब्दांची गरजच नव्हती. काही वेळाने सायलीने गार्गीबद्दल सांगितलं, "ती लहान मुलगी, जी मला मंदिरात सापडली. मी तिला माझं सगळं मानते. मी तिचा सांभाळ करते." कबीरने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, "अच्छा, मला ती मुलगी बघायला आवडेल." मग दुसऱ्या दिवशी सायली गार्गीला घेऊन आश्रमात गेली. तेव्हा गार्गी धावतच कबीरकडे गेली आणि म्हणाली, "तुम्ही माझे बाबा आहात का?" कबीरच्या डोळ्यात अश्रू आले. तो हसला, "जर तुला असं वाटतं तर हो, मी तुझा बाबा आहे." त्या क्षणी सायलीचं मन गहिवरलं. देवाने तिच्या प्रार्थनेला उत्तर दिलं असंच तिला वाटलं. त्या मुलीला बाबा मिळाले होते आणि सायलीला तिचं पवित्र नातं पुन्हा सापडलं होतं. पुढच्या काही महिन्यात सायली आश्रमात नियमित जाऊ लागली आणि इकडे अर्जुनला तिच्या समाजसेवेमुळे अभिमान वाटत होता. त्यांच्या नात्यात थोडी ऊब परत आली होती, कारण सायली आता स्वतःसाठी जगायला शिकली होती. एके दिवशी कबीर म्हणाला, "सायलीजी, आपलं नातं शब्दात मांडता येत नाही, पण मी तुम्हाला आयुष्यभर सन्मानाने आठवणार आहे." तेव्हा सायली देखील शांतपणे म्हणाली, "हो, हे नातं प्रेमाचं नाही कबीरजी, तर हे मनाचं नातं आहे, आत्म्याचं नातं आहे. ज्याचं स्पष्टीकरण नाही त्यालाच पवित्र म्हणतात." त्यावर कबीर हसला, "हो, हे नातं पवित्र आहे आणि हेच माझ्या आयुष्याचे सर्वात मोठं सत्य आहे." त्यानंतर काही वर्षांनी सायली व अर्जुनचे आयुष्य पुन्हा स्थिर झाले. त्यांचा मुलगा अर्श परदेशात गेला आणि गार्गीने उच्च शिक्षण घेतलं, तर सायली समाजसेवेचं काम तिचं तसंच सुरू ठेवू लागली. एक दिवस सकाळी आश्रमातून फोन आला की, "सायलीजी, कबीर सर आता आपल्यात नाहीत.
हे ऐकून तिला खूप दुःख झालं, पण ती शांत झाली. काही क्षणांनी म्हणाली, "ते गेले नाहीत, तर ते सदैव मनात राहतील." त्यानंतर आश्रमात गेली. तिथे एक लहानसं गुलाबाचं झाड ठेवलं होतं, त्यांच्या पहिल्या भेटीची आठवण म्हणून. सायलीने त्या झाडाजवळ माती टाकली आणि पाणी घातलं. डोळे मिटले आणि म्हणाली, "हे नातं संपलं नाही कबीरजी, तर हे नातं टिकवण्यासाठी आत्म्यात कोरलं गेलं आहे. कधी शब्दात नाही सोपे होते, तेव्हा भावनेत ते जिवंत होतं." आणि त्या क्षणी मंद वारा वाहत होता. गुलाबाच्या झाडावर एक फूल उमटलं होतं. जणू काही कबीरने उत्तर दिलं होतं, "हो सायलीजी, हेच आपल्या आयुष्याचं पवित्र नातं आहे, जे कायम अबाधित राहील." खरंच, काही नाती समाजाच्या चौकटीत बसत नाहीत, पण ती नाती मनाच्या शुद्धतेतून जन्मलेली असतात. त्यात न वासना असते, न स्वार्थ असतो, तर फक्त आत्मीयता असते, काळजी आणि एक अव्यक्त प्रेम असतं. अशा नात्यांना नाव नसतं, पण ओळख मात्र एकच असते, ते म्हणजे पवित्र नातं. कबीरच्या निधनानंतर सायलीने आपले आश्रमातील काम सुरूच ठेवले होते. पण शरीर आता थकलं होतं. केस पांढरे झाले होते, पण तिच्या चेहऱ्यावरचे शांत तेज तसंच होतं. गुलाबाचं झाड अजूनही रोज फुलायचं आणि प्रत्येक फुलात तिला कबीरचं अस्तित्व जाणवायचं. हर्ष आता मुंबईत मोठ्या कंपनीत काम करत होता, तर गार्गी समाजसेवेच्या कामात पूर्णपणे मनापासून गुंतलेली होती. ती आश्रमातील मुलांसाठी नवीन नवीन प्रकल्प चालवत होती. त्या प्रकल्पाचं उद्दिष्ट होतं, ज्यांना नातं नाही त्यांच्यासाठी नातं निर्माण करणं. सायली अनेकदा म्हणायची, "गार्गी, तू माझं स्वप्न पूर्ण करत आहेस. मी ज्या नात्याला पवित्र म्हटलं, त्याचं खरं बीज तू पेरत आहेस." गार्गी हसून म्हणायची, "काकू, तुमचं आणि कबीर काकांचं नातं हेच माझं प्रेरणास्थान आहे. आणि त्या नात्याने मला शिकवलं आहे, कोणाचा हात धरणं म्हणजे नेहमी प्रेम नव्हे, कधी कधी तो आधार असतो. तुमचं आणि कबीर काकांचं नातं कधी मी पाहिलं नाही, पण ऐकताना जे काही जाणवलं तेच मी जगात आणू इच्छिते." तेव्हा सायली गार्गीला हळू आवाजात म्हणाली, "जीवनात प्रत्येक नात्यात नेहमी एक गोष्ट लक्षात ठेव, की नातं पवित्र तेव्हाच राहतं जेव्हा त्यात स्वार्थ नसतो." असाच काळ पुढे गेला. सायलीसोबत गार्गी देखील समाजसेवेत गुंतली होती. त्यांनी नवे एक केंद्र सुरू केलं, पवित्र नातं ट्रस्ट, जेथे वृद्ध, अनाथ आणि एकटे लोक एकत्र राहून प्रेमाची ऊब मिळवू शकतील. सायली त्यात मार्गदर्शक म्हणून काम करत होती. त्या ट्रस्टच्या भिंतीवर एका मोठ्या फलकावर लिहिलं होतं, पवित्र नातं हे रक्ताचं नसतं, तर ते आत्म्याचं असतं. एका रात्री सायली तिच्या खोलीत शांत बसली होती. गुलाबाचं झाड खिडकीत दिसत होतं आणि त्यावर पुन्हा एक फूल उमटलं होतं. ती उठली, त्या झाडाजवळ गेली आणि म्हणाली, "कबीरजी, तुम्ही बघताय ना, आपलं नातं आता किती मोठं झालं आहे. ते आता शब्दांच्या पलीकडे, माझ्या पलीकडे, काळाच्या पलीकडे गेलं आहे." त्या क्षणी तिने हात जोडले आणि डोळे मिटले. हळूहळू तिच्या चेहऱ्यावर शांत स्मित हास्य पसरलं. तिच्या डोळ्यात चमक होती, जणू ती त्या पवित्र आत्म्याशी पुन्हा एकत्र झाली होती. दुसऱ्याच दिवशी सकाळी गार्गीने सायलीला शांत झोपेत पाहिलं, तर तिच्या चेहऱ्यावर समाधानाचं तेज होतं. ती कायमची निघून गेली होती.
खिडकीतून येणाऱ्या सूर्यकिरणांनी तिच्या हातावरचं गुलाबाचं पान उजळून टाकलं होतं आणि गार्गी हळूच म्हणाली, "काकू, तुम्ही गेला नाहीत, तर तुमचं नातं अजूनही या प्रत्येक फुलात जिवंत आहे." असाच काळ पुढे सरकला. पवित्र नातं ट्रस्ट आता मोठं झालं होतं. दरवर्षी तेथे एक दिवस साजरा केला जात असे, पवित्र नात्यांचा दिवस. जेथे कोणतंही नातं आई-मुलगी, गुरु-शिष्य, मित्र-मैत्रिणी असू शकतं, पण त्यांची मूळ भावना असते ते म्हणजे निस्वार्थ आणि शुद्ध भावना. त्या दिवशी मंदिरासमोरच्या बागेत गार्गी उभी होती. तिने गुलाबाचं झाड पाहिलं, हातात एक फूल घेतलं आणि हळू आवाजात म्हणाली, "सायली काकू आणि कबीर काका आणि तुमचं नातं मला शिकवलं की प्रेम म्हणजे एकमेकांत विलीन होणं नव्हे, तर एकमेकांच्या आत्म्यातून जगणं आहे. आज जगभर लोक पवित्र नातं साजरं करतात आणि मी दरवेळी तुम्हा दोघांना मनामध्ये स्मरण करते." आणि वारा पुन्हा हलकासा वाहू लागला. गुलाबाचं झाड डोललं आणि त्या वाऱ्यात कबीर आणि सायलीचं पवित्र नातं पुन्हा एकदा जिवंत झालं. एका सुगंधासारखं, जे कधीही संपत नाही. काही नाती जगात जन्म घेतात प्रेमासाठी, काही आयुष्य चालवण्यासाठी, पण काही अशी जशी सायली आणि कबीरसारखी जन्म घेतात आत्म्याला पवित्र करण्यासाठी. आणि हीच त्या नात्याची ओळख म्हणजे पवित्र नातं असतं.
आजची कथा तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.